ऋषीच्या पंगती, ऋषीच्या पंगती दुर्पता वाढी पान ग शंकर सिद्धेश्वर. दुर्पता वाढी पान ग शंकर सिद्धेश्वर. कपटी दुर्योधन, कपटी दुर्योधन करी दुर्पदाचा मान ग शंकर सिद्धेश्वर. ऋषीच्या पंगती, ऋषीच्या पंगती वाडी वाडी दुर्पता ग भात ग शंकर सिद्धेश्वर. वाडी दुर्पता ग भात ग शंकर सिद्धेश्वर. कपटी दुर्योधन, कपटी दुर्योधन धरी दुर्पाताचा हात ग शंकर सिद्धेश्वर. धरी दुर्पाताचा हात ग शंकर सिद्धेश्वर. ऋषीच्या पंगती, ऋषीच्या पंगती दुर्पता वाडी डाळ ग शंकर सिद्धेश्वर. दुर्पता वाडी डाळ ग शंकर सिद्धेश्वर. कपटी दुर्योधन, कपटी दुर्योधन धरी दुर्पाताची माळ ग शंकर सिद्धेश्वर. धरी दुर्पाताची माळ ग शंकर सिद्धेश्वर. ऋषीच्या पंगती, ऋषीच्या पंगती वाडी दुर्पाता ग कडी ग शंकर सिद्धेश्वर. वाडी दुर्पाता ग कडी ग शंकर सिद्धेश्वर. कपटी दुर्योधन, कपटी दुर्योधन धरी दुर्पाताची साडी ग शंकर सिद्धेश्वर. धरी दुर्पाताची साडी ग शंकर सिद्धेश्वर. गेली ग द्रुपदा, गेली चावडी वरून ग शंकर सिद्धेश्वर. गेली चावडी वरून ग शंकर सिद्धेश्वर. पाची ग पांडवू नाही पाहिलं फिरून ग शंकर सिद्धेश्वर. नाही पाहिलं फिरून ग शंकर सिद्धेश्वर. धन्यवाद. आवडलं तर शेअर करा, लाईक करा.